शाहरुख खान सुंदर एकेरी पट, परत दुहेरी पट, परत बॅक पुट्टी, सुंदर पुट्टी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही खडूक हे क्षणाक्षणाला हृदयाची ठोके वाढवणारी कुस्ती. ज्या उद्देशानं हे मैदान आयोजित केलं, प्रमोद नाना आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, अभिनंदन आहे, कौतुक आहे की काय वाढवलं पाहिजे, काय जोपासलं पाहिजे. खऱ्या अर्थाने छत्रपती शाहूंची कला ग्रामीण भागातील मुलांचा खेळ वाढवावा. परत कब्जा घेतलेला आहे आशिष सोलापूर.
तुफानी कुस्ती चालू आहे. वा ओ बॅक थ्रो, वा रे वा.
अशा बॅक थ्रो, सुंदर बॅक थ्रो मारण्याचा प्रयत्न.
दोन्ही सोलापूरचे पैलवान चार चार गुण पलीकडं. माती आखाडा आता तापलं दोन्ही पण,
परत खडाखडीनं मध्यभागी कुस्तीला प्रारंभ.
दोन्ही माती आखाडे तापले. वा,
क्या बडा तो दम बडा.
दोन्ही आखाडच्या तडाखे बंदाशा शेर हिम्मत पैलवानांच्या लढती. हो,
कुस्ती वाढली पाहिजे, जोपासली पाहिजे.
इकडेही दोन दोन, ऐका, इकडेही समसमान आणि तिकडेही समसमान, तिकडे चार चार, इकडे दोन दोन आहेत ना काटा लढती.
आजचा तरुण विनाशाच्या कडेवर उभा आहे आणि विनाशाच्या कडेवर उभ्या असलेला तरुणाला दिशा देण्याचं काम आज प्रमोद नानाच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे की जेणेकरून आजचा तरुण सशक्त झाला पाहिजे, बलवान झाला पाहिजे आणि राष्ट्र शक्तिशाली बनलं पाहिजे, याच्यासाठी हा प्रयत्न केला जातोय. शाबासाहेब परत डुबून दोघांनाही सम समान संधी होती.
घ्या चल.
परत मुळी डावाची पकड करण्याचा प्रयत्न, बॅक थ्रो, सुंदर बैठ्या स्थितीमध्ये बॅक थ्रो. डोळ्याचं पारणं फेडणारी कुस्ती या ठिकाणी पाहायला मिळते. परत कोंदे चाक मारण्याचा दोन्ही दोन्ही पैलवानांना समसमान संधी, दोघांनाही समसमान संधी आहे.
हो, आशिष वावरे तिकडे लढतोय पहा विरुद्ध शाहरुख खान. वा,
परत भारंदाज आणि कुस्ती.
हप्ते भरण्याचा प्रयत्न होता, परंतु परत डाव उलटला, परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ. चौदा चार असा स्कोर आहे आणि टेक्निकल सुपेरिटीवरती.